धन्यवाद. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं सन्माननीय आदरणीय भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्ष अमितजी हरिभाऊ घाग यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून साकारलेली कबड्डी स्पर्धा. लिहायला कोण आहे तिथे मित्रांनो? स्कोर रिपोर्टर कोण आहे? पाण्याची सोय करा. चला,
कैलास बामणे चला. स्कोर बोर्डची आपण जबाबदारी घ्यायची तिथं गुणलेखक म्हणून जबाबदारी घ्यायची आहे.
झालेली आहे सुरुवात. अंतिम सामना, महामुकाबला. कोण होणार या स्पर्धेचा बाहुबली? चॅम्पियन कोण होणार? अरे मग तुम्ही आवाज द्या मित्रांनो. स्कोर रिपोर्टर, चढाई सुरुवात होती आहे. पहिली चढाई, आरंभीची चढाई, प्रारंभीची चढाई, बोनीची चढाई. संदेश पाटील, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला असा हा खेळाडू, प्रौढ गट स्वयंभू भातसईच्या प्रांगणात किती गुणांची लयलूट करतोय पाहणं रंजक ठरेल. क्षणा क्षणाला उत्कंठा वाढली जाणार. प्रथम क्रमांक खूप महत्वाचा आहे. 7 गड्यांना झुंज द्यायला मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण तो खेचून नेतो, नाद गुंजतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. सनी भगत जेरबंद केलाय, तर म्यानातून उसले तलवारीची पात, वेडात मराठे वीड दौडले 7. हे 7 खेळाडू गावाच्या नावासाठी कडवी झुंज देत आहेत आणि क्षेत्ररक्षण झालंय. चौक तुमचा पण धिंगाणा आमचा.
खेळ होतोय चुरशीचा, 1-1 असा गुणफलक पाहायला मिळतोय. काय घडणार आणि काय बिघडणार? अंतिम सामना पाहण्यासाठी एवढी गर्दी, हे कबड्डीवरचं प्रेम. स्प्रे घ्या, पाणी सुद्धा आलेलं आहे बघा. भातसई संघाकडून चढाईसाठी 6 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाई पट्टू चढाई करतोय. किती गुणांची लढाई करतोय पाहणं रंजक. ताबडतोब बक्षीस वितरणाचा सोहळा पार पडला जाईल. कोण होणार या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू? कुणाच्या अंगणात लागणार ही मनुष्यबलावर चालणारी गाडी अर्थातच सायकल. आपण पाहू शकताय. तसेच हे टॉवर फॅन TBM कारावी संघाचा हा हो हो घणाघाती हल्ला चढवलाय स्वयंभू भातसई संघाने आणि चढाईची धुरा धीरज खरवलेच्या खांद्यावर. 5-1 अशी लढत आहे. बोनस पॉइंट पूर्ण ऑफ असणार. स्पर्श करावा लागेल खेळाडूला जर आपल्याला गुणसंख्या हवी असेल. 2-1 असा खाता उघडला गेलाय. हॅलो, वारंवार चढाया करेल धीरज खरिवले. 5-1 अशी लढत चालू आहे.
काय घडणार काय बिघडणार. धीरज याला थांबवलंय आणि संदेश पाटीलची चढाई. अतिशय सुंदर चषक सोनेरी झालर चढवलेले. प्रथम क्रमांकाची ही ट्रॉफी कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी. रसिक वर्ग दर्दी आहे हो. मला आनंदाचा क्षण तोच वाटतो की मगाशी कृष्ण चढाई करत होता. छान हो, मजा आली. मंजिलें उन्हों को ही मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. मेहनत करावी लागणार आहे. 2-2 असा गुणफलक पाहायला मिळतोय. Third raid do or die. Sandesh Patil चढाई करणार. ओ हो, आणि संदेश पाटील याला सुद्धा थांबवलं गेलंय. काय होतोय काय बिघडतोय. भातसई विरुद्ध झुंज देतोय TBM कारावी. अतिशय शांत पद्धतीने चालू असलेला हा अंतिम सामना, महामुकाबला आपणास पाहायला मिळतोय.
आशिष मोरे वारंवार चढाई करत असताना विजयाचा आलेख उत्तरोत्तर कुणाचा वाढत जाणार? उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू हे किताब कुणाच्या नावावर? अतिशय शांत पद्धतीने चालू असलेला हा सामना. रसिकांच्या टाळ्या होत नाही, शिट्ट्या वाजत नाहीये. अरे आपण अंतिम सामना खेळताय, सामना कसा व्हावा, टाळ्यांचा गजर होणं गरजेचं आहे. अरे आम्ही असल्या कडाक्याच्या थंडीमध्ये थांबलेलो आहोत. ओ हो हो, झाली सुरुवात.
4 वाजायला आलेले आहेत, 5 मिनिटं बाकी आहेत. चुरशीची लढत, घणाघाती हल्ले आम्हाला पाहायचे आहेत. वनवा पेट घेतोय, धनुष्यातून बाण सुटलेला आहे. कोण आग ओकतोय? शिर्के मात्र माघार घेतोय. Dheeraj Kharivale. Third raid do or die करो या मरो सिच्युएशन मध्ये आणि जेरबद्ध केलाय. काय क्षेत्ररक्षण केलंय धीरज खरिवले याला, थांबवलं गेलंय. हुकी चूक करू दिलं नाहीये, जागेवर थांबला खेळाडू. TBM कारावी आपल्यासाठी सुद्धा हा सुवर्ण क्षण आहे. दोन्ही संघांसाठी प्रथम क्रमांक कोण मिळवतोय? चढाई करतोय, किती गुणांची लढाई करतोय पाहणं रंजक ठरेल. हा सुद्धा एक मूर्ती लहान परंतु कीर्ती महान TBM कारावी संघाकडून आणि रेडर बाद. TBM कारावी संघाची 22 नंबरची जर्सी परिधान केलेला अर्थातच संदेश पाटील यांनी जर सुपर रेड केली तर सन्माननीय दिगंबर राजेवडे साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. संदेश पाटील मनावर घ्यावं लागेल आणि मध्यांतर होतोय. गुणफलक 4-5-1 गुणांची नाममात्र आघाडी TBM कारावी संघाकडे. अंतिम विजेते पद कोणत्या गावाला? भातसई की कारावी, पेन की रोहा, रोहा की पेन? एक गुणांची आघाडी आहे TBM कारावी संघाकडं.
आशिष मोरे चढाई करतोय. आशिष मोरेला पाहिजे तसं क्षेत्ररक्षण आज झालेलं नाहीये. वारंवार यशस्वी झालेला आहे हा खेळाडू. आता मात्र चढाईसाठी संदेश पाटील. ऑफर आहे या खेळाडूसाठी. एका चढाईत 3 गुण प्राप्त केले तर 500 रुपयाचं पारितोषिक सन्माननीय दिगंबर राजेवडे साहेबांकडून. 2 खेळाडू आणलं तरी आपल्याला ऑफर आहे. एक वर नका येऊ हा, खेळाडू ताबडतोब एक घेऊन येतील. हल्ली महागाई सुद्धा भरपूर वाढले हो. गाडीचा नंबर 22 आहे का? भरपूर प्रेम आहे हो या नंबरवर. संदेश पाटील ऑफर आहे आपल्यासाठी, आता मात्र घेऊन येणारच. एका चढाईत 2 जरी गुण प्राप्त केले तर 500 रुपयाचं पारितोषिक आहे. 5-4 4-5 असा गुणफलक. आम्हाला वाटलं की अंतिम सामना महामुकाबला होईल. हा काय हल्दी कुंकवाचा कार्यक्रम आहे का? अहो टाळ्यांचा गजर होत नाहीये. किती शांत आपण खेळताय. घणाघाती हल्ले आम्हाला पाहायचं आहे. अरे ज्या क्वार्टर फायनल कशा झाल्या, सेमी फायनल कशा झाल्या, फायनल सुद्धा त्याच पद्धतीने होणं गरजेचं आहे. ओ उभा टाकलाय आणि काय क्षेत्ररक्षण झालं हो, रोखला गेला वारू. यशस्वी 2 गुण. 3 नंबरने आणलं. काय विचार आहे का? त्या 22 नंबरवरच सर्व अटकलंय. 22 नंबरलाच ही ऑफर आहे.
सर्वांनी व्यवस्थित प्रवास करा घरी जात असताना. कुंभकर्णाची वेळ झालेली आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झोप आहे. व्यवस्थित प्रवास करा, मेडिकल घ्या. 8-4-4-8 असा गुणफलक. 4 गुणांची आघाडी TBM कारावी संघाकडं. स्वयंभू भातसई मेहनत करावी लागेल. आशिष मोरेला क्षेत्ररक्षण पाहिजे तसं झालं नाहीये. वारंवार यशस्वी झाला हा खेळाडू आज या मैदानावर मी पाहिलंय. परंतु TBM कारावी या खेळाडूला थांबवेल असं मला तरी वाटतोय. परंतु आशिष मोरे हा हरणासारखा चपल आहे, चतुर आहे, चाणाक्ष आहे, हुशार आहे. आपल्या संघाला यशाकडे घेऊन जाईलच हा खेळाडू. माघार आहे. 2-1 ऑफर आहे हा संदेश पाटील. ओ हो, प्रयत्न छान होता परंतु आशिष मात्र चालाक आहे. 8-5. आता मात्र आशिष याला थांबवलं गेलं, मात्र बोनस आहे.
लोण्याचा बोजा 1+2 3 गुण प्राप्त करतोय संदेश पाटील. ओ हो, आता मात्र पुन्हा थांबवलं गेलंय आशिष मोरे याला. 13-6, 6-13. शेवटची 5 मिनिटं बाकी. धीरज खरिवले असताना काय होईल मैदानावर? पूर्ण दारोमदार ज्याच्या खांद्यावर असा धीरज चढाई करतोय. रेडर यशस्वी झालाय, कमबॅक करेल, कारण भातसई संघ सुरुवातीला कोसलतो नंतर उचलतो. आपण वारंवार पाहिलं, सेमीफायनल मध्ये सुद्धा आपल्याला अंदाज आला असेल या संघाचा. रसिकांनी सुद्धा जिद्द सोडली नाही. विश्वास आहे भातसई संघावर की अंतिम सामना चुरशीचा होईल.
ओहो, सुशांत पाटील गणी, काय क्षेत्ररक्षण हो सुंदर. शेवटची 3 मिनिटं बाकी. ओहो हो, स्कोअर बोर्ड कडे लक्ष द्या. आघाडी कारावी संघाची आहे. हा बरोबर. काय नवीन नवीन नियम. शेवटची 2 मिनिटं बाकी. 15-9.